नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत तुम्ही काही बेसिक इंग्रजी शब्द म्हणजेच व्होकॅब्युलरी शिकणार आहात. जर तुम्हाला इंग्रजी शिकायची असेल तर तुमच्याजवळ पुरेसे शब्दभंडार असणे आवश्यक आहे. जर शब्दांची समज असेल तरच तुम्हाला इंग्रजीत बोलणं, लिहिणं, वाचणं आणि समजून घेणं अधिक सोपे जाईल. म्हणूनच या व्हिडिओत मी रोजच्याच वापरात येणारी काही बेसिक शब्द कव्हर केलेली आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. पाणीला इंग्लिशमध्ये वॉटर असे म्हणतात. वॉटरचं स्पेलिंग आहे W A T E R. Water म्हणजे पाणी. घरला इंग्लिशमध्ये हाऊस असे म्हणतात. हाऊसचं स्पेलिंग आहे H O U S E, H O U S E, house म्हणजे घर. पुस्तकला इंग्लिशमध्ये बुक असे म्हणतात. बुकचं स्पेलिंग आहे B double O K, B double O K, book म्हणजे पुस्तक. खुर्चीला इंग्लिशमध्ये चेअर असे म्हणतात. चेअरचं स्पेलिंग आहे C H A I R, C H A I R, chair म्हणजे खुर्ची. टेबल, टेबलला इंग्लिशमध्ये टेबलच म्हणतात. T A B L E, table म्हणजे टेबल. रस्त्याला इंग्लिशमध्ये रोड असे म्हणतात. रोडचं स्पेलिंग आहे R O A D, R O A D. स्ट्रीटसुद्धा असे म्हणतात. स्ट्रीटचं स्पेलिंग आहे S T R double E T. झाडला इंग्लिशमध्ये ट्री असे म्हणतात. ट्रीचं स्पेलिंग आहे T R double E, T R double E, tree म्हणजे झाड. आकाशला इंग्लिशमध्ये स्काय असे म्हणतात. स्कायचं स्पेलिंग आहे S K Y, S K Y, sky म्हणजे आकाश. सूर्याला इंग्लिशमध्ये सन असे म्हणतात. सनचं स्पेलिंग आहे S U N, S U N. चंद्राला इंग्लिशमध्ये मून असे म्हणतात. मूनचं स्पेलिंग आहे M double O N, M double O N, moon म्हणजे चंद्र. ताऱ्याला इंग्लिशमध्ये स्टार असे म्हणतात. स्टारचं स्पेलिंग आहे S T A R, S T A R. एकापेक्षा अनेक तारे असतील तर शेवटी एस लागतो, S T A R S. फुलला इंग्लिशमध्ये फ्लावर असे म्हणतात. F L O W E R, F L O W E R. एकापेक्षा जर जास्त फुलं असतील तर फ्लावर्स, फ्लावरच्या शेवटी एस लागेल. पानला इंग्लिशमध्ये लीव असे म्हणतात. L E A V E, L E A V E. एकापेक्षा जर जास्त पाने असतील तर लीव्ज, शेवटी एस लागतो. मातीला इंग्लिशमध्ये सॉईल असे म्हणतात. सॉईलचं स्पेलिंग आहे S O I L, S O I L, soil म्हणजे माती. दगडला इंग्लिशमध्ये स्टोन असे म्हणतात. स्टोनचं स्पेलिंग आहे S T O N E, S T O N E, stone म्हणजे दगड.
शाळाला इंग्लिशमध्ये स्कूल असे म्हणतात. स्कूलचं स्पेलिंग आहे S C H double O L, S C H double O L. विद्यार्थीला इंग्लिशमध्ये स्टुडंट असे म्हणतात. स्टुडंटचं स्पेलिंग आहे S T U D E N T, S T U D E N T. शिक्षकला इंग्लिशमध्ये टीचर असे म्हणतात. टीचरचं स्पेलिंग आहे T E A C H E R, T E A C H E R, teacher म्हणजे शिक्षक. नदीला इंग्लिशमध्ये रिव्हर असे म्हणतात. रिव्हरचं स्पेलिंग आहे R I V E R, R I V E R, river म्हणजे नदी. समुद्राला इंग्लिशमध्ये सी असे म्हणतात. सीचं स्पेलिंग आहे S E A, S E A, sea म्हणजे समुद्र. मासाला इंग्लिशमध्ये फिश असे म्हणतात. फिशचं स्पेलिंग आहे F I S H, F I S H, fish म्हणजे मासा. पक्षीला इंग्लिशमध्ये बर्ड असे म्हणतात. B I R D, B I R D. एकापेक्षा जास्त असेल तर शेवटी एस लागेल. कुत्र्याला इंग्लिशमध्ये डॉग असे म्हणतात. स्पेलिंग आहे D O G, D O G, dog म्हणजे कुत्रा. मांजरला इंग्लिशमध्ये कॅट असे म्हणतात. कॅटचं स्पेलिंग आहे C A T cat, C A T cat. उंदीरला इंग्लिशमध्ये रॅट असे म्हणतात. R A T rat, R A T rat, rat म्हणजे उंदीर. सापला इंग्लिशमध्ये स्नेक असे म्हणतात. स्नेकचं स्पेलिंग आहे S N A K E, S N A K E, snake म्हणजे साप. वाघला इंग्लिशमध्ये टायगर असे म्हणतात. टायगरचं स्पेलिंग आहे T I G E R, T I G E R, tiger म्हणजे वाघ. सिंहाला इंग्लिशमध्ये लायन असे म्हणतात. लायनचं स्पेलिंग आहे L I O N, L I O N, lion म्हणजे सिंह. गाईला इंग्लिशमध्ये काऊ असे म्हणतात. काऊचं स्पेलिंग आहे C O W, C O W, C O cow म्हणजे गाय. बैलला इंग्लिशमध्ये बुल असे म्हणतात. बुलचं स्पेलिंग आहे B U double L, B U double L, bull म्हणजे बैल. घोड्याला इंग्लिशमध्ये हॉर्स असे म्हणतात. हॉर्सचं स्पेलिंग आहे H O R S E, H O R S E, horse म्हणजे घोडा. शेळीला इंग्लिशमध्ये गोट असे म्हणतात. गोटचं स्पेलिंग आहे G O A T, G O A T, goat म्हणजे शेळी. पिग डुक्करला इंग्लिशमध्ये पिग असे म्हणतात. पिगचं स्पेलिंग आहे P I G, P I G, pig म्हणजे डुक्कर.
कोंबडीला इंग्लिशमध्ये हेन असे म्हणतात. हेनचं स्पेलिंग आहे H E N, H E N, hen म्हणजे कोंबडी. अंडला इंग्लिशमध्ये एग असे म्हणतात. E double G, E double G. एकापेक्षा जास्त अंडे असतील तर शेवटी एस लागेल. दूधला इंग्लिशमध्ये मिल्क असे म्हणतात. M I L K, M I L K, milk म्हणजे दूध. भाकरीला इंग्लिशमध्ये ब्रेड असे म्हणतात. ब्रेडचं स्पेलिंग आहे B R E A D, B R E A D, bread म्हणजे भाकरी.
भातला इंग्लिशमध्ये राईस असे म्हणतात. राईसचं स्पेलिंग आहे R I C E, R I C E. डाळला इंग्लिशमध्ये लेंटिल असे म्हणतात. लेंटिलचं स्पेलिंग आहे L E N T I L, L E N T I L, lentil म्हणजे डाळ.
साखरला इंग्लिशमध्ये शुगर असे म्हणतात. शुगरचं स्पेलिंग आहे S U G A R, S U G A R, sugar म्हणजे साखर. मीठला इंग्लिशमध्ये सॉल्ट असे म्हणतात. सॉल्टचं स्पेलिंग आहे S A L T, S A L T, salt म्हणजे मीठ. तेलला इंग्लिशमध्ये ऑइल असे म्हणतात. ते ऑइलचं स्पेलिंग आहे O I L, O I L, oil म्हणजे तेल. लोणीला इंग्लिशमध्ये बटर असे म्हणतात. बटरचं स्पेलिंग आहे B U double T E R, B U double T E R, butter म्हणजे लोणी. तूपला इंग्लिशमध्ये घी असे म्हणतात. G H double E, G H double E. पनीरला इंग्लिशमध्ये पनीरच म्हणतात, पण पनीरचं स्पेलिंग आहे P A N double E R, P A N double E R, paneer म्हणजे.
सफरचंदाला इंग्लिशमध्ये ॲपल असे म्हणतात. ॲपलचं स्पेलिंग आहे A double P L E, A double P L E, apple म्हणजे सफरचंद. केळीला इंग्लिशमध्ये बनाना असे म्हणतात. बनानाचं स्पेलिंग आहे B A N A N A, B A N A N A, banana म्हणजे केळी. द्राक्षाला इंग्लिशमध्ये ग्रेप्स असे म्हणतात. ग्रेप्सचं स्पेलिंग आहे G R A P E S, G R A P E S, grapes म्हणजे द्राक्ष. संत्रेला इंग्लिशमध्ये ऑरेंज असे म्हणतात. ऑरेंजचं स्पेलिंग आहे O R A N G E, O R A N G E, orange म्हणजे संत्र. पेरूला इंग्लिशमध्ये गावा असे म्हणतात. गावाचं स्पेलिंग आहे G U A V A, G U A V A, guava म्हणजे पेरू. अननसला इंग्लिशमध्ये पायनॅपल असे म्हणतात. पायनॅपलचं स्पेलिंग आहे P I N E A double P L E, P I N E A double P L E, pineapple म्हणजे अननस. आंब्याला इंग्लिशमध्ये मँगो असे म्हणतात. M A N G O, M A N G O. लिंबूला इंग्लिशमध्ये लेमन असे म्हणतात. लेमनचं स्पेलिंग आहे L E M O N, L E M O N, lemon म्हणजे लिंबू. Tomato, T O M A T O, T O M A T O, टमाटरला इंग्लिशमध्ये टोमॅटो असे म्हणतात. बटाट्याला इंग्लिशमध्ये पोटॅटो असे म्हणतात. P O T A T O, P O T A T O, potato म्हणजे बटाटा.
कांद्याला इंग्लिशमध्ये अनियन असे म्हणतात. अनियनचं स्पेलिंग आहे O N I O N, O N I O N, onion म्हणजे कांदा. गाजरला इंग्लिशमध्ये कॅरेट असे म्हणतात. कॅरेटचं स्पेलिंग आहे C A double R O T, C A double R C A double R O T, carrot म्हणजे गाजर. मुळ्याला इंग्लिशमध्ये रॅडिश असे म्हणतात. रॅडिशचं स्पेलिंग आहे R A D I S H, R A D I S H, radish म्हणजे मुळा. भोपळा म्हणजेच लाल भोपळ्याला इंग्लिशमध्ये पंपकिन असे म्हणतात. P U M P K I N, P U M P K I N, pumpkin म्हणजे भोपळा. वांगीला इंग्लिशमध्ये ब्रिंजल असे म्हणतात. ब्रिंजलचं स्पेलिंग आहे B R I N J A L, B R I N J A L, brinjal म्हणजे वांगी. शेंगला इंग्लिशमध्ये बीन असे म्हणतात. बीनचं स्पेलिंग आहे B E A N, B E A N. पालकला इंग्लिशमध्ये स्पिनॅच असे म्हणतात. स्पिनॅचचं स्पेलिंग आहे S P I N A C H, S P I N A C H, spinach म्हणजे पालक. मिरचीला इंग्लिशमध्ये चिली असे म्हणतात. चिलीचं स्पेलिंग आहे C H I double L I, C H I double L I, chilli म्हणजे मिरची. कोथिंबीरला इंग्लिशमध्ये कोरिएंडर असे म्हणतात. कोरिएंडरचं स्पेलिंग आहे C O R I A N D E R, C O R I A N D E R, coriander म्हणजे कोशिंबीर. अद्रकला इंग्लिशमध्ये जिंजर असे म्हणतात. G I N G E R, G I N G E R, ginger म्हणजे अद्रक. लसूणला इंग्लिशमध्ये गार्लिक असे म्हणतात. गार्लिकचं स्पेलिंग आहे G A R L I C, G A R L I C, garlic म्हणजे लसूण. पाऊसला इंग्लिशमध्ये रेन असे म्हणतात. R A I N, rain म्हणजे पाऊस. वाऱ्याला इंग्लिशमध्ये विंड असे म्हणतात. W I N D, W I N D, wind म्हणजे वारा. बर्फाला इंग्लिशमध्ये स्नो असे म्हणतात. S N O W, S N O W, snow म्हणजे बर्फ. धुक्याला इंग्लिशमध्ये फॉग असे म्हणतात. F O G, F O G, fog म्हणजे धुकं. गडगडाटला इंग्लिशमध्ये थंडर असे म्हणतात. T H U N D E R, T H U N D E R, thunder म्हणजे गडगडाट. वीजला इंग्लिशमध्ये लाईटनिंग असे म्हणतात. लाईटनिंगचं स्पेलिंग आहे L I G H T N I N G, L I G H T N I N G, lightning म्हणजे वीज. थंडीला इंग्लिशमध्ये कोल्ड असे म्हणतात. C O L D, C O L D, cold म्हणजे थंडी. ऊनला इंग्लिशमध्ये सनलाईट असे म्हणतात. S U N L I G H T, S U N L I G H T, sunlight म्हणजे ऊन. ढगला इंग्लिशमध्ये क्लाउड असे म्हणतात. C L O U D, C L O U D, cloud म्हणजे ढग.
हवाला इंग्लिशमध्ये एअर असे म्हणतात. A I R, A I R, air म्हणजे हवा. धूरला इंग्लिशमध्ये स्मोक असे म्हणतात. S M O K E, S M O K E, smoke म्हणजे धूर. आगला इंग्लिशमध्ये फायर असे म्हणतात. F I R E, F I R E, fire म्हणजे आग. राखला इंग्लिशमध्ये ॲश असे म्हणतात. A S H, A S H, ash म्हणजे राख. सावलीला इंग्लिशमध्ये शेड असे म्हणतात. S H A D E, S H A D E, shade म्हणजे सावली. अंधारला इंग्लिशमध्ये डार्कनेस असे म्हणतात. D A R K N E double S, D A R K N E double S, darkness म्हणजे अंधार. प्रकाशला इंग्लिशमध्ये लाईट असे म्हणतात. L I G H T, L I G H T, light म्हणजे प्रकाश. सकाळला इंग्लिशमध्ये मॉर्निंग असे म्हणतात. मॉर्निंगचं स्पेलिंग आहे M O R N I N G, M O R N I N G, morning म्हणजे सकाळ. दुपारला इंग्लिशमध्ये afternoon, A F T E R N double O N, A F T E R N double O N, afternoon म्हणजे दुपार. संध्याकाळला इंग्लिशमध्ये evening, E V E N I N G, E V E N I N G, evening म्हणजे संध्याकाळ. रात्राला इंग्लिशमध्ये नाईट असे म्हणतात. N I G H T, N I G H T, night म्हणजे रात्र. दिवसला इंग्लिशमध्ये डे असं म्हणतात. D A Y, D A Y, day म्हणजे दिवस. आठवड्याला इंग्लिशमध्ये वीक असे म्हणतात. W double E K, W double E K, week म्हणजे आठवडा. महिन्याला इंग्लिशमध्ये मंथ असे म्हणतात. M O N T H, M O N T H, month म्हणजे महिना. वर्षाला इंग्लिशमध्ये इयर असे म्हणतात. Y E A R, Y E A R, year म्हणजे वर्ष. कालला इंग्लिशमध्ये येस्टरडे असे म्हणतात. Y E S T E R D A Y, Y E S T E R D A Y, yesterday म्हणजे काल. आजला इंग्लिशमध्ये टुडे म्हणतात. T O D A Y, T O D A Y, today म्हणजे आज. उद्याला इंग्लिशमध्ये टुमारो असे म्हणतात. T O ड M O double R O W, T O M O double R O W, tomorrow म्हणजे उद्या. कधीला इंग्लिशमध्ये व्हेन असे म्हणतात. W H E N, W H E N, when म्हणजे कधी. कुठेला इंग्लिशमध्ये व्हेअर असे म्हणतात. W H E R E, W H E R E, where म्हणजे कुठे. कोणला इंग्लिशमध्ये हू असे म्हणतात. W H O, W H O, who म्हणजे कोण. कायला इंग्लिशमध्ये व्हॉट असे म्हणतात. W H A T, W H A T, what म्हणजे काय. कसेला इंग्लिशमध्ये हाऊ असे म्हणतात. H O W, H O W, how म्हणजे कसे. काला इंग्लिशमध्ये व्हाय असे म्हणतात. W H Y, W H Y, why म्हणजे का. होला इंग्लिशमध्ये येस असे म्हणतात. Y E S, Y E S, yes म्हणजे हो.
तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.